नमस्कार, योग न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. बातमी आहे येवल्यातून. सावत्र भावानेच दिली भावाच्या खुनाची सुपारी. खुनाची सुपारी घेऊन जीवघेणी मारहाण करणाऱ्या आरोपींना धारदार शस्त्र, गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसासह येवला तालुका पोलिसांनी ताब्यात घेतले असून आरोपींना न्यायालयात हजर करतेवेळी नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला असे बदवायला पोलिसांनी भाग पाडले. येवला तालुक्यातील सोमठाण देश येथील संशयित आरोपी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाचा खून करण्यासाठी अहिल्यानगर येथील सराईत गुन्हेगारांची टोळी बोलावली होती. यावेळी द गौरव दत्तू सोनवणे यांना मारहाण होत असताना पोलिसांना ताबडतोब खबर मिळाली असता पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ धाव धाव घेऊन आठ आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातील गावठी कट्टा, तीन जिवंत काडतुसासह धारदार शस्त्र ताब्यात घेतले. दरम्यान नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला ही मोहीम येवल्यात देखील यशस्वी ठरली असून पोलिसांनी आरोपींच्या तोंडून हा मंत्र वदवून घेतला. योग न्यूजसाठी सागर पाठक, येवला.
नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा, नाशिक जिल्हा.
येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाचा मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं. त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून पोलीस पाटीलांनी त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोहोचण्याचा प्रयत्न केला. पोलीस येत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पाठलाग करून येवला या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली. त्या दोन वाहनातून आठ आरोपींना काल अटक केली गेली. त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा, जिवंत असणारे तीन काडतूस हे जप्त करण्यात आलेले आहेत. या बाबतीमध्ये तीनशे सात आर्म्स ॲक्ट आणि इतर महत्त्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर नेवासा, संगमनेर आणि इतर पोलीस स्टेशनमध्ये सहा आणि सहापेक्षा अधिक गुन्हे, तेही मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्या बाबतीमध्ये सर्व आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी येवला तालुका हे सध्या करत आहे.